शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
गणपती विसर्जन मिरवणुकीला उत्साहाची मोठी रंगत. नाशिक शहरात गणेश विसर्जन मिरवणुकीला पारंपरिक उत्साहाची आणि जल्लोषाची मोठी रंगत पाहायला मिळाली. सकाळपासूनच शहरातील रस्त्यांवर भाविकांची गर्दी उसळली होती. विविध मंडळांच्या गणेश मूर्ती आकर्षक सजावटीतून मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. ढोल ताशांच्या गजरात, बँजोच्या गजरात आणि लेझीम पथकांच्या तालावर तरुण तरुणींनी नृत्य करत गणरायाला निरोप दिला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. यावेळी अनेक मंडळांनी सामाजिक आणि धार्मिक संदेश देणारे उत्कृष्ट देखावे सादर केले होते. पर्यावरण संवर्धन, सामाजिक ऐक्य, स्त्री शक्ती आणि स्वच्छतेचा संदेश देणाऱ्या देखाव्यांनी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्यावर मोठ्या संख्येने गर्दी केली होती. मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासन, वाहतूक विभाग आणि स्वयंसेवकांनी उत्तम व्यवस्था केली होती. सुरक्षा आणि शिस्तीच्या वातावरणात विसर्जन पार पडले. ढोल ताशांच्या नादात, जल्लोषाच्या वातावरणात आणि भक्तिभावाच्या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. भक्तिभाव आणि जल्लोषाने नाशिक शहर दुमदुमले.
से जलवा देखना ही होगा, अगले बरस आना है.
News today Nashik.